बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोला गणपती बाप्पा. नेत्रावरी ठेवणी वाट मी पाये. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या Harshal Pawar vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे आज गणपती बाप्पा मस्त 10 दिवस बसणार, 10 दिवस फुल धमाल असणार सर्वांची. आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा Harshal Pawar Vlogs कडून. आणि मित्रांनो, आता जातोय मंदिरात, तयारी वगैरे झालेली आहे, पण घरात पूजन केलं आणि आता निघतो आपल्या मंदिरात. तिथे आमच्या पवार बंधूंचा, सर्व कुटुंबाचा, सर्वांचा सार्वजनिक म्हणजे एकत्र हा गणपतीचा उत्सव साजरा केला जातो. तर तिकडे आता पूजनाला सुरुवात होणार आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही या ब्लॉगमध्ये तुम्हाला आता घेऊन जातो आमच्या पवारांच्या राजाकडे. तर चला दाखवतो तुम्हाला तिकडे. मंदिरात जाण्या अगोदर मी दाखवतो तुम्हाला आमच्या मम्मीने आज बाप्पांच्यासाठी काय नैवेद्य बनवलेला आहे स्पेशल. काय बनवले?
मोदक.
तर आमच्या आई साहेबांची चाललेली इकडं गडबड सर्व उरकता उरकता.
हे मोदक.
आणि इकडे दाखवत आहे मोदक बनवलेले आहेत बघा, कसा केसर टाकलेला आहे मोदकावर. तर बाप्पांना नक्कीच नैवेद्य आवडतो हा मोदक. तर स्पेशल गणपतीचा नैवेद्य म्हणजे मोदक. तर कुठले मोदक? हे चवीचे मोदक जे आपण घरी बनवतो हे गणपती बाप्पाला आवडत.
साखरेचे मोदक.
हा, हे साखरेचे आहेत. आणि इकडे काय बनवले, हे काय स्पेशल?
ते मग इकडे घरात दाखवला.
हा, काही घरात दाखवाला. आणि तिकडे आमच्या पवारांच्या राजाकडे. तर बाप्पाला नक्कीच नैवेद्य आवडणार. मम्मी तुझा मस्त बनवलेले आहेत. तर चला मंडळी, आता जाऊ आपण मंदिरामध्ये. तर मंदिरात जायच्या अगोदर मी आलो स्टॉपवर हार आणण्यासाठी, पण मी सर्वप्रथम इकडे प्रशांत दादांची इथं फिरतो ना, तर मग प्रशांत दादांची इथं आले.
सकल पूजनार्थे
तुम्हाला ब्राह्मण तात्या बघायचं का? ब्राह्मण तात्या.
जे उरलेलं आहे ते पंचामृत आपण खालती मंगळ करून
रेकॉर्ड आहे रे, रेकॉर्ड आहे.
आणि त्या उरलेल्या पंचामृताला
चला तर मी हार घेऊन जातोय घरी. घरी पण मला हार घालायचा आहे, नंतर मंदिरात जाऊ आपण.
निवेदयामि.
देवताभ्यो नमः. धूपम आघ्रापयामि.
अरे देवा, ये सब इधर है, इधर से देख के पूजा हो रही है.
प्राणाय स्वाहा.
चला करा करा.
अपानाय स्वाहा. व्यानाय स्वाहा. उदानाय स्वाहा. समानाय स्वाहा.
तर सर्व मंडळी जमलेली आहेत आमची, अजून बाकी आहेत. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळाने पूजनाला सुरुवात होणार आहे. तर आमचा महादेव दादा आणि बबन अण्णा हे दोघं जण पूजन करतात. तर थोड्या वेळाने तुम्हाला पूजनाची व्हिडिओ दाखवतो. तर आमचा इकडे पूजनाचा गणपती आणि आमचा पवारांचा राजा. तर इथं सर्व मंडळी, छोटी मंडळी जमलेली आहे. सर्व छोटी मंडळी, ही पण छोटी मंडळी आहे. सर्व छोटी मंडळी जमलेली आहे. आणि बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे बोलणार आहे का, असं करतो? आणि चला इकडं बाहेर सगळी आमची मंडळी आलेली आहे.
तर यावेळेला भरपूर मंडळी जमलेली आहे पूजनाच्या अगोदर, नाहीतर आरती झाल्यावर जमतात, पण यावेळेला सगळी जमलेली आहे बघा. इकडं चालले पूजन. मंडळी बसली आपली, सगळी बसलेली आहे. एकदम ए बाईचा नाद नाही, बाईचा नाद नाही. हात दाखव, हात हात दाखव. फोटोशूट.
याला काय फोटो काढता येत नाही हो. बाय.
आता कॅमेरामॅनच आहे हो.
बघ.
बघ ना कसली पोच बीच देत उसनी फॅशन.
याला काय फोटो काढता येत नाही.
गाइस, एकदम परफेक्ट फोटो क्लिक करता है. देखो, प्रोफेशनल फोटोग्राफर यहाँ पे आया Harshal Pawar.
बांदरसे शिकून आलेला फोटोग्राफर.
तिकडं इथं नाही आता तू तिकडं. मोरया. Hey guys, Morya. ताजू करता वार्ता विघ्नाची. वक्रतुंड त्रिनयना.
नेत्रावरी ठेवली वाट मी पाये, ओ देवा वाट मी पाये, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. ज्ञानराजा महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर यांचा चालले फोटोशूट. इथं काय कामाची नाही, हिला फक्त फोटोशूट, बाकी काहीच नाही.
Guys, do subscribe.
आणि आता ब्लॉग मध्ये मुद्दामून जास्तच हे करील ती. ओ हो. आणि इकडे आमचा कॅमेरामॅन आहे.
ओय हॅलो, माझ्या फ्रेंड जास्त बघतात तुझ्या ब्लॉग. ओके,
मग मग मी काय करू त्यांना सांग. ए नका बघू, नका बघू, इथे कोण फ्रेंड्स असतील नका बघू.
बघा, because
बघा.
ते काय बघता माहितीये का?
नावानं बोलतात.
ते काय बघता माहितीये का? मी दिसाव द्या म्हणून.
हा नाही, हा तन्वी नाही, तन्वी बघतात, तन्वीचं लुक बघ.
बघा. तर मित्रांनो, हँडसम बॉय बेलोली गावचा सार्थक पवार, स्टाईल बघा.
Yes,
पोरींच्या लाईन लागल्या त्याच्या मागे.
फोटोशूट, फोटोशूट. चला आता मला पण जायचं, बाय.
असंच पकडू का फोन? वरती घे मंद. Is that okay? Is that okay?
हा, ही फ्रेम ठेव.
Is that okay? Hey guys, so यांचं शूट चाललाय, सो मी ब्लॉग शूट करते.
Hey guys,
I will show you, okay? So बघ घेऊन त्याला का. He is the photographer. आणि इथे सगळं सुंदर
काली दिसत काली.
सो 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 आणि याची ड्रेसिंग बघा, याची ड्रेसिंग सेन्स बघा.
Is a very black black blackie.
आज काय आणि काय ड्रेस आउटफिट केलाय आणि नको तेव्हा आम्हाला बोलत असतो.
So guys,
So guys,
नक्षी नागाची, नक्षी नागाची दिसते ही, नक्षी नागाची.
तर मित्रांनो, फायनली आमच्या बाप्पाचे पूजन झालेले आहे आणि आमचा हा जो पवार बंधूंचा जो गणेश उत्सव साजरा होतो तो 1991 सालापासून साजरा होतो आणि आता त्याला झाले 33 वर्ष पूर्ण. म्हणजे 33 वर्ष अगोदरपासून हा आमचा गणेश उत्सव साजरा होतो. सर्व आमच्या भावकीचा, आमच्या कुटुंबाचा हा सण एकत्र असतो. तर आमच्या गावामध्ये फक्त आमचाच हा सण एकत्र असतो. तर माझी बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन एकच प्रार्थना आहे का हा आमचा जो सार्वजनिक म्हणजे पवार बंधू गणेश उत्सव आहे तो असाच पुढे चालू राहावा. आणि आता जास्त काही बोलत नाही आणि मी आता निघतो, मला जायचं आहे गव्हाणला पाया पडण्यासाठी. तर आमचा जो जुना स्टाफ होता, मी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कामाला होतो, तर ते स्टॉप त्या स्टॉपच्या सॉरी त्या स्टॉप नाही, त्या स्टाफच्या बरोबर जाणारे आमचं एक गव्हाणला आमंत्रण आहे, तर तिकडे आम्ही दर्शनासाठी जाणार होतो. तर चला आता मित्रांनो निघूया तिकडे. बाकी सर्व मंडळी गेलेली आहेत आणि उरलेली ही मंडळी नेहमी इथं असणार आहे. चला, नमस्कार गणपती बाप्पा. चला. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत वारदोलीला आमच्या वहिनींच्या घरी. त्यांच्या घरी आहे 1.5 दिवसाचा गणपती, तर मम्मीला घेऊन चाललोय त्यांच्या घरी. चला जयदीप, चला चला. आम्ही आले होतो, आमच्या वहिनी जाम खुश झाले. सुनाची ना सासऱ्याची कटकट त्या उन्हावरून. चला. मम्मीने काय आले, वहिनीना गिफ्ट आणले. मम्मीने आणले, मम्मीने. बड्डे आहे ना तुमचा, बड्डे तर मम्मीने आणले.
धन्यवाद. पाणी घ्या.
पाणी घेऊ. चला आपण नाश्ता एकदम खिशात नको भरू.
ढोल घ्या.
असं बस. अरे आमच्या विशालच्या सासरवाडीला आमची मंडळी एकत्र. इकडं वहिनींचा गणपती बाप्पा मस्त एकदम.
फटाफट ते ह्या सोडून घे, कचरा घालून टाकू.
ऐका थोडंसं जेवा. ऐका आई, तुम्ही तरी जेवा, असं नाही करायचं, यांना बरोबर नाही.
जेव जेव तरी जेव. नाही जेवली ना ती, जेवल.
हा, खाल ना?
भाऊ, तुम्ही पण आता आता आई झाल्यात.
काय नाही, माझे नको.
नाही, थोडस थोडस.
पुरी दे, मी पुरी खाईन फक्त एक.
ठीक आहे.
एक बस.
काका पण
तर आमची सुनबाई सासूला आणि सासऱ्याला सांगते का जेवून जा, पण दोघं पण जेवत नाही. बिचारीचा चेहरा एकदम नाराज, सॅड झाले. सकाळपासून बोलत होती, कालपासून का आमच्या घरी या, मस्त जेवायला या, संध्याकाळी सगळ्यांनी या, पण येत नव्हती. यांना मी घेऊन आलो, पप्पा पण आलं. आता जेवून जा. आणि इकडे आमचे रोम भाऊ, नमस्कार, कसे आहेत? यायचा आमच्या इथं गणपतीना पाया पडायला.
मग थोडं थोडं.
फक्त नाही, मला जेवण वाढूच नका, मला फक्त पुरी द्या. पुरी पुरी बस, जास्त नको.
हा, पुरी भाजी.
आमच्या वहिनी बोलता प्रसादासारखा वाढले.
आम्ही जेवलो.
प्रसादासारखा वाढले हो, प्रसादासारखा वाढले. हा.
तुम्ही जेव्हा किती वेळ नाही थोडं.
जबरदस्ती करतो हो तुम्ही.
असू दे, जेवा.
हा.
मी सांगते तुला, प्रसाद बनवला तो खाल्ला.
जेव आता, जेव. चला, जेवून घेता हो. नाही जेवला, मस्त जेवला.
भाज्या पण जास्त वाढल्या.
नाही वाढल्या का?
रोम जेवला का? तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा गणपती बाप्पाचा पहिला दिवस आणि 33 वर्षापासून चालू असलेला आमचा हा सार्वजनिक पवार बंधू गणेश उत्सव कसा वाटला तुम्हाला? तर नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता करतो ब्लॉग एंड. तर ब्लॉग करायचा होता काल एंड, पण मी दुसऱ्या दिवशी करतोय, कारण की मी ब्लॉग एंड करायला विसरलो होतो मित्रांनो. तर चला, बाय बाय, भेटूया नंतर असंच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये.